हॅलो, नमस्कार. तर म्हणजे उद्या आहे संक्रांत आणि संक्रांतीनिमित्त मी केलेले आहेत लाडू आणि लाडूसोबतच लाडूची एक गंमत सांगते. पहिल्यांदा जेव्हा लग्न झाल्यानंतर मी लाडू ट्राय केले होते, तर लाडू इतके कडक झाले होते की ते दाताने चावेनासे झाले होते. पण काही वर्षानंतर जसे जसे मी लाडू ट्राय करत गेले तसे तसे माझे लाडू छान होत गेले आणि आत्ता मी लाडूची ऑर्डरसुद्धा देते. तर चला आज तुमच्यासोबत लाडूची माझीवाली रेसिपी शेअर करते. तर सर्वप्रथम ना तीळ आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर मी अनपॉलिश तीळ घेते, पॉलिशवाले तीळ घेत नाही. तर जवळपास दोन वाटी तीळ घेतलेले आहेत. वजनी प्रमाण म्हणाल तर पाव किलो तीळ घेतलेले आहेत. अर्धी वाटी शेंगदाणे घ्यायचे. तर तीळ व्यवस्थित भाजून जायचे, चटचट आवाज आला ना की काढून घ्यायचे. नंतर शेंगदाणे अर्धी वाटी भाजून घ्यायचे आणि शेंगदाण्याची मग साल काढून घ्यायची आणि त्यानंतर गूळ घ्यायचा. तो गूळ मी एक वाटी घेतलेला आहे. वजनी प्रमाण म्हणाल तर अडीच सॉरी पाव किलोच घेतलेला आहे. पाव किलो तिळाला पाव किलो गूळ घ्यायचं. गूळ व्यवस्थित विरघळून द्यायचं आणि इथे बघू शकता म्हणजे व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे त्याचा जो पाक तयार होत झाला आहे की नाही हे पाण्यात घालून चेक करायचं. अगदी गोळीबंद असा पाक तयार करायचा नाही, नाहीतर कडक होतात आपले लाडू. त्यानंतर एकदा पाक तयार झाला की त्यामध्ये तीळ घालायचे, शेंगदाणे घालायचे, वरना वेलची पूड घालायची आणि व्यवस्थित मिक्स करून गरम गरम हाताला पाणी लावायचं आणि गरम गरमच हे तिळाचे लाडू वळून घ्यायचे. तर कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट करून सांगा आणि आवडली तर लाईक नक्की करा. Bye friends.